हाय हॅलो, आपण मंदिरातनं सहा वाजता उठून घरी आलतो आणि पडवीतच आलतो, म्हणजे घरात गेलो नव्हतो. आईला हाका मारली, पाणी दे बाहेर. मग आपण बाहेर आंघोळ केली, फ्रेश झालो, हे कपडे घातले. तुम्ही म्हणता कालच्या पण व्हिडिओमध्ये पांढरा शर्ट होता, आजच्या पण व्हिडिओमध्ये पांढरा शर्ट. तसं नाही, माझ्याकडं पांढरा शर्ट तीन आहेत आणि काळ्या पॅन्ट्या पण तीन आहेत. मला पांढरा शर्ट लय आवडतो म्हणून मी पांढरा शर्ट घालतो. आणि आज आहे आठवी माळ आणि मोरपंखी माझ्या मित्रांनी उपासाला बसले, त्यांनी मोरपंखी शर्ट घालायचा. आणि बहिणींनी त्यांनी पण उपास धरला असेल, त्यांनी मोरपंखी साड्या घालायच्या. आज आठवी माळ आहे, उद्या नववी माळ. उद्या उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण सांगूया कोणची साडी आहे, कोणची शर्ट आहे ती. आणि आता आपण थोडा वेळ ब्रेक घेऊया. वाडीत जायचे तरवाड्याची फुलं घेऊन. आपल्याला प्रत्येक महादेवांना घालायचं असते, भैरवनाथाला, महादेवाला आणि खंडोबाला, काळूबाई आई, आणि काळूबाची झाल्यावर आपलं मारुतीला, मारुतीला लक्ष्मी आई, हे असे सगळ्या देवांना माळ घालायची. आणि माळ घालून झाल्यावर परत घरी यायचं. आईला म्हणायचं मला फराळाचं दे. आपण बाहेर पडवीतच फराळाचं करतो. चला तर आता ब्रेक घेऊया. जोडीदार ओम देवळातनं सहा वाजताच उठून घरी येऊन परत झोपलाय आणि आम्हाला वाटलं तरवाडाची फुलं घेऊन मंदिरात गेला. आणि रस्त्यानेच आम्ही हाका मारतोय ओम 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 म्हणून, आणि ह्यो काही आवाज नाही. ह्याची आई म्हणली ह्यो झोपला या. मग त्याला उठवलं आणि मग तरवाड्याची फुलं घ्या चाललो आहे. चला तर तरवाड्याची फुलं घेऊन जाऊया मंदिरात. फुलं तरवाड्याची घेऊन आता आम्ही मंदिराकडे चाललेलो आहे. हे आमचे आबा आणि नागाई मंदिर.
अरे तडवा तरवार आणलंय की आम्ही ते फुलं दे.
फोन करतोय तरी फोन उचला ना. हा पिऊन आता मोरगावला चाललोय देवाची कळशी आणायला. तुम्हाला मोरगावमध्ये गेल्यावर नदी धावतो. चला आता आपण बोंडेवाडीत आहे. बोंडेवाडीतलं मंदिर, ही दूध डेअरी काकाची. बघू शकता. आणि जोडीदारांनी गाडी तिकडे लावलेली आहे, हातात कळशी घेऊन येतात. चला पटापटा. हे बघू शकता किती वेगाने पाणी चाललेलं आहे पुढं. आमचा जोडीदार इकडं आलेला आहे, केनलच्या खालनं इकडं पुढं आलेला आहे. आम्ही त्याला तिकडं बघत होतो. बघा या पाण्याला किती वेग आहे, किती फास्ट पाणी चांगले चाललंय. प्रत्येक दरवाजातनं पाणी, सगळं दरवाजा खोललेले आहेत. अ लय नका आत जाऊ. चला तर जाऊया आता वाडीत, पुतळवाडीला. ते मन मन भैरवनाथाला पाणी घालायचं. आता सगळ्या देवांना पाणी घालायला लागणार. ह्यांच्या वाच पाळी आहे लावलेली आहे. आता आम्ही चाललोय ज्योतिबाच्या मंदिराला पाणी घालायला. इथं लईच राडा झाला आहे का नाही?
पालखी काय करायचं सांगू का? रोडला थांबवायची. पाणी का गटात? कळशी काय लय मोठी पाहिजे ना काय? आज संध्याकाळनं आपल्या भैरवनाथाचं लग्न आहे. बारा वाजता आरती चालू होणार आहे. सगळ्यांनी आरतीसाठी यावे अशी माझी नम्र विनंती. चला तर आता व्हिडिओ चांगला असला व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.